येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचे, लाईक्स करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना आहे, काल तुमचा BMC JEचा पेपर झालेला आहे. ओके, 3 तारखेला एक पेपर होता, म्हणजे काल एक पेपर झालेला आहे आणि आणखी ज्या विद्यार्थ्यांचा JEचा पेपर आलाय त्यांचा 8 तारखेला आहे आणि मग 9 तारखेला तुमचा सब इंजिनियरचा पेपर आहे. म्हणून आपण एक काही विद्यार्थ्यांचे JEचे पेपर आणखी व्हायचे आहेत, काही विद्यार्थ्यांचे JEचे पेपर झालेले आहेत, त्यामुळे आपण JEचं पेपर अनालिसिस सध्या घेणार नाही. पेपर अनालिसिस म्हणजे काय क्वेश्चन होते, कुठल्या सब्जेक्टला जास्त क्वेश्चन होते, याबद्दल आपण काही अजूनही डिस्कशन करणार नाही जोपर्यंत 8 तारखेच्या विद्यार्थ्यांचा पेपर होणार नाही तोपर्यंत. बरोबर आहे, एकदम फेअर असायला पाहिजे. पण ऍक्च्युली आता काही असतातच विद्यार्थी वगैरे म्हटलं की एक विद्यार्थी दुसऱ्या मित्राला फोन करतो आणि विचारतो, तेवढं चालतं, तुम्ही तुमच्या लेवल वरती काय येते. पण इथे मी पेपर अनालिसिस घेणार नाही सध्या 8 तारखेपर्यंत. पण रफली जर आपण एक विचार केला, वरून वरून जर तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला, ओके, याचा काही असं काही नाही की खूप जास्त फायदा होईल बा 8 तारखेच्या पोरांना, असं मुळीच नाही. ओके, पॅटर्न चेंज करतीलच. ओके, जे जसा पॅटर्न तुम्हाला होता 3 तारखेच्या पेपरला असाच 8 तारखेच्या विद्यार्थ्यांना राहणार नाही, तो ऑलरेडी चेंज होणार. ओके, काहीतरी त्याचे मेजर चेंजेस होणार, कारण की 5 दिवसांचा फरक आहे दोन पेपरमध्ये, 5 दोन जे 3 तारीख आणि 8 तारीख, 5 दिवसांचा फरक आहे, त्याच्यामुळे सेम बिलकुल राहणार नाही, किंवा राहतील किंवा नाही राहतील हे तर आता 8 तारखेलाच तुम्हाला माहिती पडेल. पण जर तुम्ही आता सब इंजिनियरचा आपल्याला पेपर द्यायचा आहे 9 तारखेला, बरोबर, आजची ऑलरेडी 4 तारीख, इथून 5 दिवसानंतर तुम्हाला तो पण पेपर द्यायचा आहे सब इंजिनियरचा. मग त्या ठिकाणी या JEE exam मधून आपण काय शिकायला पाहिजे, ओके, जे काही पॅटर्न, जे काही क्वेश्चन ते विचारताय, तर सब इंजिनियरसाठी आपली स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे या संदर्भात आपण आजचा व्हिडिओ घेतो आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जे सब इंजिनियरसाठी जे इलिजिबल पोरं होते, ओके, ते कोणते होते, फक्त आणि फक्त डिग्रीवाले, डिग्रीवालेच पोरं या ठिकाणी इलिजिबल होते. डिप्लोमाचे पोरं सब इंजिनियरचा फॉर्म भरू शकत नव्हते, ज्यांच्याकडे डिग्री आहे तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकले होते. मग सर पेपर डिग्रीच्या बेसिसवरती राहील का, तर येस, पेपर तुमचा टेक्निकल जे आहे तुमचं ते डिग्रीच्या बेसिसवरतीच राहणार आहे. काल जो पेपर तुम्ही दिला JEचा, यामध्ये डिप्लोमा पण इलिजिबल होता आणि डिग्री पण इलिजिबल होती. पण तुम्ही जर काल ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिला तुम्ही जर बघितलं असेल तर टेक्निकल जे होतं ना तुमचं technical, okay, let me change the pen, हा, टेक्निकल जे तुमचं होतं तर एकदम इझी लेवलचं आलेलं होतं, एकदम इझी लेवलचं हे टेक्निकलचं आलेलं होतं, जे की मी क्लासेसच्या विद्यार्थ्यांना नेहमी बोलायचो, क्लासमध्ये पण मी हे स्टेटमेंट बोललोय की तुमचं BMC मध्ये टेक्निकल हे फार इझी लेवलचं राहील. IBPS exam घेता हे माझा शब्द होता, बरोबर आहे. IBPS ज्यावेळेस एक्झाम घेतो त्यावेळेस कुठल्या गोष्टी टफ जातं, थोडं जातं रिझनिंग आणि मेजर टफ जातं GSGK. Okay, हे तर म्हणजे न कालच्याही पेपरमध्ये जर तुम्ही बघितलं विद्यार्थ्यांचे जे मेसेज आहे की सर GSGK फार टफ होतं, रिझनिंग थोडं मॉडरेट टू टफ होतं, रिझनिंग बनते, रिझनिंगचे क्वेश्चन बनणार, मी पहिले सांगितलं रिझनिंगचे प्रश्न बनणार पण वेळ खूप लागणार. Okay, it is very time consuming. रिझनिंगचे जे कोणते तुमचे 20 क्वेश्चन होते खूप टाइम कन्झ्युमिंग होते, हे तर जमतच नव्हते. ओके, हे तर थोडे टफच आलेले होते आणि हे एवढे जमत होते त्यासाठी काही वेळच लागला नाही, इथे काही वेळच लागला नाही. हे एकदम इझी लेवलचे होते, एकदम इझी लेवलचे प्रश्न. क्वेश्चन डिस्कस नाही करणार आपण, फक्त सांगतोय तुम्हाला, बरोबर आहे. आता होऊ शकते चेंजेस होणार 8 तारखेच्या पेपरमध्ये, 8 तारखेला ज्या पोरांचा जेईचा पेपर आहे होऊ शकते आता याच्यातलं काहीतरी हे करतील, त्यातलं काहीतरी वाढवतील वगैरे असं काहीतरी करतील आता. मग आता सर SC ला काय करायचं आता, तर बघा आता तुमचे एवढे सब्जेक्ट आहे. ओके, तुमच्या आता सब इंजिनियरसाठी किती सब्जेक्ट आहे, हे सगळे तुमचे सब्जेक्ट आहे. Building construction material, environmental engineering, geotechnical engineering, transportation, survey, SOM, DSS, okay, reinforce concrete structure, mechanics, TOS, steel, CPM, okay, estimation costing आणि ब्रिज इंजिनिअरिंग. आता लक्षात घ्या, सगळ्यात पहिले आपण बोलू टेक्निकलचं. सगळ्यात पहिले आपण बोलू टेक्निकलचं. तर टेक्निकलचं आपल्याला आता काय करायचं आहे या 5 दिवसामध्ये. आता 5 दिवसामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता का रे, मला खरं सांगा, 5 दिवसामध्ये तुम्ही अभ्यास करू शकता का? मुळीच नाही, आणि करायची गरज पण नाही. आणि करायची मी ऑलरेडी आपल्या पोरांना सांगत असतो की तुम्ही आदल्या दिवशी 2 दिवसाआधी अभ्यास वगैरे नाही करायचा, बिलकुल नाही. त्यांनी होतं काय, डोकं आहे ना वेळेवर काहीतरी नवीन जर तुम्ही घ्यायचा प्रयत्न कराल, काहीतरी वेगळं वाचायचा तुम्ही प्रयत्न कराल, जे वाचलाय ते रिकॉलच होणार नाही. आता रिकॉलिंगवर भर द्या, रिकॉलिंग जेवढा अभ्यास तुम्ही केलाय ना त्याच्यावरच रिकॉल करायचा आहे. मॅक्सिमम MCQ solve करा, टेस्ट लावा, बरोबर आहे. ह्या दोनच गोष्टी करायच्या असतात. आता लक्षात घ्या, हा आता हे पोरं परत म्हणते की सर हॉल तिकीट. मी आता परत एकदा एक शेवट सांगून देतो, एसीचं हॉल तिकीट अजूनही आलेलं नाही. सब इंजिनियरच्या ज्या पोरांचे पेपर आहे 9 तारखेला त्यांचे हॉल तिकीट अजूनही आलेले नाही. आज रात्रीपर्यंत किंवा उद्याला तुमचे हॉल तिकीट येऊन जाणार, त्याच्यामुळे हॉल तिकीटचं जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. पण हा उद्यापर्यंत त्यांना हॉल तिकीट काढावंच लागेल, कारण की सेंटर तुम्हाला भेटत आहे दूर दूरचे. तर 5 तारखेपर्यंत तुमचं हॉल तिकीट येणार, don't worry for that. हा आता टेक्निकलचं बघा, आता टेक्निकलला आपण दोन याच्यामध्ये कॅटेगराईज करू. One is called as theoretical, theory question तुमचे किती असणार, आणि सेकंड असणार तुमचे न्यूमरिकल. ओके, कालच्या पेपरमध्ये पण तुम्हाला न्यूमरिकल होते, पण काही कामाचे नाही. ओके, इतके सोपी सोपी न्यूमरिकल.
टेक्निकल फारच इझी होतं, टेक्निकल फारच इझी होतं. पण आता एसईला तुमचा पॅटर्न लेवल जो आहे, डिफिकल्टी लेवल जो आहे, क्वेश्चन लेवल जे आहे ते आता वाढणार, नक्की वाढणार. क्वेश्चनची डिफिकल्टी लेवल आता तर वाढणार, पण किती वाढणार सर? एकदम एमपीएससी सारखे होणार का आयोगासारखे? तर मुळीच नाही, बिलकुल नाही. 2019ला तुम्ही बघून घ्या, 2019लाही दोन्ही पेपर झाले होते, जेईचाही झाला होता, एसीचाही झाला होता, इतका काही मेजर चेंजेस नव्हता दोन्ही एक्झामच्या क्वेश्चन लेवलमध्ये. आता लक्षात घ्या, थिअरीवरती तुमचे टोटल टेक्निकलचे प्रश्न किती आहे तुमचे, इथे पण 60 क्वेश्चन आहे. ओके, इथे पण तुमचं न्यूमरिकल जे येतील ते आता 10 क्वेश्चन पर्यंत तुमचे न्यूमरिकल जाते रे भाऊ. 60 प्रश्नापैकी कमीत कमी 10 ते 12 न्यूमरिकल तुम्हाला सब इंजिनियरच्या पेपरला असणारच, कमीत कमी. आणि मेजरली जे न्यूमरिकल राहतील ते स्ट्रक्चरल सब्जेक्टचे राहतील. कोणत्या सब्जेक्टचे? स्ट्रक्चरल सब्जेक्टचे, एक स्ट्रक्चरल आणि एक जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग. ओके, मग ज्या विद्यार्थ्यांना बेंडिंग मोमेंट, शिअर फोर्स यांचे फॉर्म्युले, बरोबर आहे, त्याच्यानंतर रिॲक्शन्स काढणे वगैरे पटापट येत असेल त्यांना हे न्यूमरिकल जमणार, इझिली जमणार. ओके, जिओटेकचे पटकन तुम्हाला लॉजिकल रिलेशन जमत असेल, पटकन तुम्हाला गॅमा डी जर विचारला, युनिट विचारला, काही जरी विचारलं तर तुम्हाला पटकन आले पाहिजे. हा चालेल. ओके, तर मेकॅनिक्स तुम्हाला नाहीये, हा हे थोडं राहिलं होतं, मेकॅनिक्स तुमचं जेईला होतं, याला नाहीये, मेकॅनिक्स तुमचं इथे नाहीच आहे, ते काही याच्या विचार टेन्शन घ्यायची गरज नाही. हा मेकॅनिक्स नाहीये. मग आता 10 क्वेश्चन तर तुमचे न्यूमरिकलचे आहे, बरोबर आहे. इथेही तुमचा वेळ 90च मिनिट आहे बरं, तुमचा सब इंजिनियरचा पेपर देखील 90च मिनिटाचा आहे, त्याच्यातही तुम्हाला काही जास्त हे नाही आहे. 90 मिनिटामध्ये हे पेपर सॉल्व्ह करायचं आहे, ज्याच्यात आता लेवल तुमची अजून वाढणार आहे, अजून लेवल थोडी वाढणार आहे, थोडी बरं, जास्त नाही तर एकदम टेन्शन घ्या ना, अजूनही एक थोडीशी, एकदम थोडीशी वाढणार आहे. ओके, तर तुम्हाला आता जसे की 4 ते 5 न्यूमरिकल बघायला भेटले होते, तर इथे तुम्हाला 10च्या जवळपास न्यूमरिकल जातील, 10 ते 12, आणि राहिलं इकडं हे 50, हे इकडं आता 50 क्वेश्चन तुमचे थेरॉटिकल आहे, बरोबर आहे. कट ऑफ काय लागू शकतो याच्यावर मी आपण जाऊया. जर आपण BMC जेईचा कट ऑफ म्हणू शकतो की सेफ स्कोर आपण घेतोय 65-70 मध्ये, इथं एवढाही घ्यायची गरज नाही, इथं फक्त आपल्याला 60, 60 to 65 च्या मदत खेळायचं आहे, 70 वगैरे पर्यंत नाही जायचं आपल्याला. 60, 61, 62 जरी भेटले ना तरी तुमचं यादीत नाव आहे, पक्क पक्क तुमचं यादीत नाव आहे सब इंजिनियरच्या. मग आता 50 मध्ये तुम्ही काय कराल, आता या पॉइंटला जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे, 5 दिवसानंतर जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे, हे तर सांगितलं मी, इथं 10 मार्क घ्यायचे ना स्ट्रक्चर न्यूमरिकल मध्ये. ओके, तर स्ट्रक्चरचे पूर्ण रिएक्शन्स वगैरे लावणं, जे काही न्यूमरिकल आहे ते लावून द्या आणि जिओटेकची करून टाका. ह्या दोनचेच तुम्हाला जास्त न्यूमरिकल या ठिकाणी बघायला भेटेल. आलंच तर सर्वेचं एखादं न्यूमरिकल परत येतील, आलंच तर एखादं पॉप्युलेशन जे फोरकास्टिंग ज्याला आपण म्हणतो एन्व्हायरमेंट इंजिनिअरिंगचं, त्याचं न्यूमरिकल देखील होऊ शकतं. इन्क्रिमेंटल इन्क्रीज मेथड लक्षात ठेवजा. Okay, incremental increase method, population forecast, त्याचा फॉर्म्युला, त्याचं न्यूमरिकल विचारू शकतो, बरोबर आहे. तुमचे आता 100 प्रश्न लागण्याचे चान्सेस फार कमी आहे.
कारण की 90 मिनिटं आहे. 90 मिनिटात तुम्ही जसं BMC JEच्या पेपरमध्ये किंवा जे पोरं 8 तारखेला लावतील, काही पोरांचा काल पेपर झाला त्यांनी लावतोय, इथं तुमचे पूर्ण अटेम्प्ट झाले, पूर्ण अटेम्प्ट केला, इथं तुम्ही पूर्ण अटेम्प्ट मे बी तुमचं पॉसिबल होणार नाही, कारण की 90च मिनिट आहे आणि इथं थोडं न्यूमरिकलचं वेटेज जास्त आहे, त्याच्यामुळे तुमचा वेळ जाणारच. मग आता या 50 मार्क जर तुम्हाला घ्यायचे, याच्यामध्ये तुम्ही काय काय करा, याच्यामध्ये तुम्ही करा बिल्डिंग कन्स्ट्रक्शन, सगळ्यात इम्पॉर्टंट मटेरियल करा, बिल्डिंग मटेरियल, डिफेक्ट्स. ओके, मी पहिले क्लासमध्ये बोललो होतो, MCQ बॅचमध्ये बोललो होतो, डिफेक्ट्स वगैरे जे असतात हे खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, त्याच्यानंतर एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग, आता कोणत्या सब्जेक्टचे मॅक्सिमम MCQ लावायचे ते मी तर टिक करतो. बिल्डिंग कन्स्ट्रक्शन मटेरियल लावाच लागेल पूर्ण, एन्व्हायरमेंटल, जिओटेक, ट्रान्सपोर्टेशन. ओके, आता हायवे वगैरे जास्त विचारला नाहीये, पण हा SC चा पेपर लक्षात ठेवा, हा ग्रॅज्युएट लेवलचा पेपर आहे, इथे डिग्रीच्या बेसिसवर तुमचा पेपर निघणार आहे, त्याच्यामुळे हायवे इंजिनिअरिंग खूप महत्वाचा ठरणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर survey, SOM is very important, SOM. Okay, RCC हे तर पूर्ण लावून द्या तुम्ही, स्टील, थिअरी ऑफ स्ट्रक्चर आणि DSS म्हणजे design of reinforce concrete, DRCS जो आहे तुमचा, त्याचे सब्जेक्ट. ओके, म्हणजे किती सब्जेक्ट झाले, 1 2 3 4. सर्वे तुम्हाला लावायचा आहे, सॉम तुम्हाला लावायचा आहे, RCC तुम्हाला लावायचा आहे, टॉस आणि स्टील तुमचा. एवढे सब्जेक्टचे MCQ तुमचे, म्हणजे आता हे 7 ते 8 सब्जेक्ट आहेत, 5 दिवस अजून आहे, 5 दिवस अजून आहे. दिवसाले जर याच्यातले 3-3 सब्जेक्ट पकडले ना, जेवढे MCQ तुम्हाला यायचे दिसन, जेवढे जितो जो कोणता तुमचा सोर्स असन त्याला उचला तिथून आणि तिथून तुमचे प्रश्न लावाय. एवढ्या सब्जेक्ट झालेच पाहिजे. हे तुम्हाला जमणार आहे, एस्टिमेशन कॉस्टिंग तुम्हाला जमणार आहे, त्याच्यात ते जास्त डिफिकल्टी काही देऊ शकत नाही, पण याचे लागलेच पाहिजे एवढे, याचे तुमचे एवढे त्याचे लागलेच पाहिजे. तर एवढे तुम्हाला हे करायचं आहे. 50 क्वेश्चन तुमचे याच्यातून बनतील आणि 10 क्वेश्चन स्ट्रक्चर आणि जिओटेक. मग आता एक न्यूमरिकल काही वेगळे करायची गरज आहे का नाही? स्ट्रक्चर म्हणजे आलं, टॉस आलं, स्टील आलं, RCC आलं, हे आलं त्याच्यात. जिओटेक पण आपण इथंच करतोय न्यूमरिकल मध्ये, तर तो या ठिकाणी तुमचा इथे होऊन जाणार. हा, आता थेरॉटिकल सब्जेक्ट वेटेज आणि न्यूमरिकल सब्जेक्ट वेटेज. मग आता थेरॉटिकल सब्जेक्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगितलं 50 + 10, 50 + 10 हा तुमचा रेशो राहणार आहे टेक्निकलचा. 50 क्वेश्चन न्यूमरिक हे राहतील आपले थेरॉटिकल आणि 10 ते 12 प्रश्न मात्र तुम्हाला याच्यावर न्यूमरिकलचे दिसतील. न्यूमरिकलचं वेटेज जेई पेक्षा या ठिकाणी जास्त राहणार, म्हणून न्यूमरिकल काही पोरं म्हणतात की न्यूमरिकल दिसलं सर मी स्किप करणार, स्किप केलं तर एक्झाम स्किप झाली, सिलेक्शन स्किप झालं आता पक्क मग. ओके, स्कोअर तर करायचं आहे. आणि असं नाही की तुमचे 50 क्वेश्चन थेरॉटिकल आहे सर, हे 50 तरी लावले तर 50च्या 50 जमतील का, 50 बरोबर येतील का? नाही येणार, थोडा लेवल तर वाढणार आहे पेपरचा. ओके, मग आता आपलं टेक्निकल आहे, आता आपलं रिझनिंग आहे, आता आपलं GSGK आहे. ओके, आता हा पेपर राहतील तुमचा थोडा मॉडरेट लेवलचा, थोडा जेई मध्ये तर इझी चालाय, पण इथं थोडा मॉडरेट लेवलचा विचार करायचा प्रयत्न करा. आणि क्वेश्चनच्या स्टेटमेंटला वाचून किंवा त्याला बघून घाबर जा नका पेपर देताना एसीच्या पेपरमध्ये. ओके, क्वेश्चन मे बी तुम्हाला दिसाल मोठा दिसल पण खूप सोपा असन. मी म्हणून तो असं नाही तर सर 4 लाईनचा प्रश्न आहे सर कसं, तेव्हा स्किप, तेव्हाच मनात स्किप करून टाकते का नाही, नाही होऊ शकत, जमणार नाही हा क्वेश्चन, डायरेक्ट पुढचा प्रश्न करतात. असं नका करजा, असं मुळीच करजा नका, क्वेश्चन वाचा, तुमचा क्वेश्चन लागून जाईल. ओके, सो हा तुमचा मॉडरेट झाले. रिझनिंग या ठिकाणी परत तुमचं मॉडरेट टू टफ लेवलचं या ठिकाणी टाकलं जाईल. जेईला जेवढं मॉडरेट टाकलं तर एसीला तर टाकतीलच, आणि हा सेक्शन तर आपल्या याच्यातच राहणार आहे, हा टफच राहणार आहे, बरोबर आहे. आता ज्या चुका तुम्ही जेईच्या पेपरमध्ये केल्या त्या चुका GSGK मध्ये जर तुम्हाला एसीच्या पेपरला या चुका करायच्या नाही आहे तर एक गोष्ट सांगतो, मागच्या 2 महिन्याचं अख्खं करंट अफेअर लावून टाका बे पुट्टाईवा, 2च महिन्याचं. काही तिकडे जाऊ नका डिसेंबरकडं, काही तिकडे जाऊ नका नोव्हेंबरकडं, फक्त आणि फक्त करंट अफेअर करा. जानेवारी फेब्रुवारीचा कार्यक्रम ओके. जो तुम्हाला प्रॉब्लेम या पेपरमध्ये गेला ना तो तिकडे जाणार नाही, मग सब इंजिनिअरच्या पेपरला मुळीच जाणार नाही. मग हे जर लावायचं असेल तर तुम्ही 2 महिन्याचं करंट अफेअर लावा. अभि 20 पैकी 0 भेटण्यापेक्षा 20 पैकी 10 ते 12 मार्क भेटले तर ऍडव्हान्टेज आहे ना, सिलेक्शनच्या जवळपास नेऊन राहिला तो. 20 पैकी 20 तर जमणार नाहीच, एवढं तर पक्का आहे. मग जमणार नाही तर सोडून द्यायचं का? नाही. अबे 2 महिन्याच्या करंट अफेअर तो अर्धा सेक्शन सॉल्व्ह होऊन राहिलाय, म्हणून एवढं करायचं आहे आपल्याला. आणि रिझनिंगचे किती लवकरात लवकर तुम्ही प्रश्न सोडू शकता त्याची प्रॅक्टिस करा. काही पोटे रिझनिंग, सर रिझनिंग नाही करत मी आता, रिझनिंग नाही करत, मला येते, मला येते, अच्छा तुला येते, जातो पेपरले, गेला पेपरले काल, बरोबर आहे. आणि कसे होते रे, बरोबर आहे, जमे का पटकन? नाही जमत होते. हे पोरांचे रिस्पॉन्स आहे जे आले ते सांगत होते. स्टेटमेंट म्हणजे मोठे मोठे प्रश्न जमेच नाही, तोडच तोडच काढताय नाही, प्रश्न जमणार पण मग वेळ लागणार. मग तो जर वेळ तुम्हाला वाचवायचा आहे, कारण की तिथं वेळ वाचवाच लागणार आहे. आता रिझनिंगला तुम्ही एवढं नाही देऊ शकत, कारण की टेक्निकल बी थोडं मॉडरेट लेवलचं आहे, हाही आता वेळ घेणार आहे, हाही वेळ घेणार आहे, हा फक्त वेळ घेत नाही. याच्यात आपल्याला एकच गोष्ट राहते, एक तो उत्तर येईन, एक तो उत्तर नाही येईन. ओके, एक तो उत्तर येईन, एक तो उत्तर नाही येईन, संपला विषय. ते पोट्टप्पा का म्हणते सर दाढी करा ना म्हणते, काऊन माझी दाढी तुला खाजून राहिलं का? मग दाढी तर मला आहे, मला खाजवायला पाहिजे है ना, करून टाकीन तरी. हा, खूप टाइम लागत होता, टाइम तर खूप लागत होता. म्हणून हे जर व्हायचं नसेल तर रिझनिंगच्या क्वेश्चनची प्रॅक्टिस करा बे. ओके, ते पझल वगैरे जे होते ना त्याची मॅक्सिमम प्रॅक्टिस करा. इथं वेळ वाचला पाहिजे, इथेही वेळ वाचला पाहिजे. इथं दोनच आहे, एक तर उत्तर येईन, एक तर उत्तर नाही येईन, संपला विषय. इथं जास्त वेळ नाही लागत तुम्हाला, इथं जास्त वेळ लागतच नाही, इथं विचार करण्याची गरजच नाही आहे. उत्तर येत असेल तर विचार करा, उत्तरच माहित नाही भेंड का विचार करा बे, ऐकलंच नाही का तिथं. मग याच्यात जर तुम्हाला स्कोअर बी करायचा आहे, वेळ तर लागणार आहे, स्कोअर करायचा, 2 महिन्याचं करंट अफेअर लावा आणि फेब्रुवारीचा असा करून टाका, फेब्रुवारीचा असं दिवसा दिवसाचं करंट अफेअर लावून टाका, दिवसा दिवसाचं, संपला कार्यक्रम. ओके, याचा करंट अफेअर घेणार आहे मी, जानेवारी फेब्रुवारीचे 2-3 व्हिडिओ घेणारच आहे, पूर्ण त्याच्यात ते 60 दिवसात झालेच पाहिजे कव्हर. ओके, हा ओके, तर अशा प्रकारे तुमचं हे स्ट्रॅटेजी या ठिकाणी असायला पाहिजे. तर करंट अफेअर्स पण आताच सांगितलं. ओके, मी पहिलेच बोलून घेतलो की जानेवारी फेब्रुवारीचं अख्खं लावून टाका, अख्खं तुम्हाला करंट अफेअर लावून जाता. आता मार्क डिस्ट्रीब्युशन बघा कशा प्रकारे आपल्याला मार्क, पहिले टाइम मॅनेजमेंट बघा कसा तुमचा टाइम, एवढाच टाइम जेवढा मी इथं लिहितोय ना एवढाच टाइम जर तुम्ही घ्याल तर तुमचं काहीतरी जमन, लक्षात घ्या. हा, GSGK सगळ्यात पहिले कोणता सेक्शन सॉल्व्ह करण बे, सगळ्यात पहिले कोणता, तर टेक्निकलच, काही असो आपण टेक्निकलचे पोर आहे, आपला टेक्निकलचा पेपर आहे, टेक्निकलचा सेक्शन सगळ्यात पहिले सॉल्व्ह करायचा, तिथून कॉन्फिडन्स आपल्याला पेपरच्या रिझल्टचा भेटते. तुम्ही जर पहिले हे घेतलं तर तुम्ही पहिले समजून जा का तुम्हाला मे बी 100 पैकी निगेटिव्ह मध्ये मार्क भेटेल, एवढा कॉन्फिडन्स डाऊन करून टाका. ओके, सगळ्यात पहिले टेक्निकल 60 क्वेश्चन 50 मिनिटं लागन, जेईच्या पेपरला नाही लागले 50 मिनिटं, इथं लागन, आणि 50 मिनिटाचा सेक्शन सॉल्व्ह झालाच पाहिजे. पुढच्या 30 मिनिटात तुमचं रिझनिंग सेकंड सेक्शन सॉल्व्ह करणार आपण रिझनिंगचा. इथं कसं आहे, इथं 30 मिनिटाचे थोडे 35 जरी गेले तर आपल्याला माहित पडेल का आपला टाइम चाललाय बा. नाही तर तुम्ही टेक्निकल केलं 50 मिनिटात आणि मग याला घेतलं आणि याच्यात तुम्ही फालतूचे तुमचे 20-25 मिनिटं टाकून दिले, मार्कही भेटणार नाही, टाइमही चालला गेला, आणि हे जे येणारं सेक्शन होतं ना जे आपल्याला बनू शकलं असतं जर वेळ दिला असता तर याच्यात मार्क चालले जाईल, हे होणार नाही. म्हणून 50 मिनिटात 60 क्वेश्चन हे झाले पाहिजे, पुढच्या 30 मिनिटात रिझनिंगचे 20 क्वेश्चन सॉल्व्ह झाले पाहिजे, आणि उरलेला 10 मिनिटात फक्त आपल्याला प्रश्न 5 आहे, उत्तर करंट अफेअरचं येणारच आहे. जानेवारी फेब्रुवारीचे जर तुम्ही ते व्हिडिओ पाहिले आता, ओके, तर तुमचे ते करंट अफेअर बनूनच जाईल. बस तेवढे क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे, 10 मिनिटात मोर दॅन सफिशियंट आहेत क्वेश्चन बघून उत्तर देणं, बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुमचं हे असलं पाहिजे. मग आता किती मार्क सर कशा प्रकारे घ्यायचे आता? ओके, तुम्ही तर आता बोलले सर 60 ते 65चं आपलं जवळपास कट ऑफ रेंज जाईल, मग 60 ते 65 घेऊ का आपण बाउंड्रीवर? नाही, आपण जाऊ आता 70 कसे घ्यायचे या प्रश्नाकडे, 70 कसे घेऊ आपण? ओके, तर लक्षात घ्या GSGK चे 20 क्वेश्चन आहे, अटेम्प्ट तुम्हाला 15चा करायचाच आहे, तेव्हा कुठे हे मी म्हटलं 12 मार्क भेटन, अटेम्प्ट हे करंट अफेअरचे पुरे मार्क. ओके, GSGK 20, attempt 15, 12 mark, 12 correct आले फॉर एक्झाम्पल, आणावेच लागेल हा. रिझनिंग 20 प्रश्न, 20चाही अटेम्प्ट ठेवा लागेल, इथं तर 20चाही अटेम्प्ट ठेवा लागेल, कारण की बनते वेळ दिला तर हे प्रश्न बनणार आहे, बरोबर आहे. तर 20 इथे अटेम्प्ट द्यायचा आहे, पण मे बी कधी स्पीडनी ओव्हर कॉन्फिडन्सनी मी तर म्हणतो 17 ते 18 प्रश्न बरोबर यायला पाहिजे, पण तरी मी 16च पकडतो, 16च बरोबर आले. आणि टेक्निकलच्या 60 पैकी तर 50 आणावेच लागेल, 50 अटेम्प्ट करावं लागेल आणि त्यातून मग 45 तरी भेटले पाहिजे. ओके, तेव्हा कुठं आपले करेक्ट क्वेश्चन होतील 73, 12 प्रश्न इनकरेक्टचे निगेटिव्ह मार्क मध्ये जातील, 1/4 मध्ये जातील, 12 क्वेश्चनचे 3 मार्क कटले, तेव्हा कुठे जाईन आपण 70 कडे, तेव्हा कुठे जाऊ आपण 70 कडे. आणि एवढं जर आपलं असन तर रिझल्टचा वाट पाहायचा नाही, एवढे जर मार्क तुम्ही आणले ना तर रिझल्टचा वाट नाही पाहायचा, फक्त आपली पुरा तयारीत राहतं का पुढच्या 2 महिन्यानंतर किंवा पुढच्या 45 दिवसामध्ये आपल्या घरी एक लेटर येणार आहे, मेल येणार आहे आपल्याला किंवा घरी लेटर येणार आहे, बरोबर आहे. आणि आपल्याला आता मुंबईकडे जायचं आहे, आपली जीवन आता पुरं मुंबईत राहणार आहे, कारण की आपण BMC आता अधिकारी बनणार आहे.
एवढे मार्क तुम्हाला असं स्ट्रॅटेजी तुम्हाला ठेवावी लागणार. सगळ्यात इम्पॉर्टंट डोक्यात ठेवजा एक गोष्ट की टाइम मॅनेजमेंट. काय? Time management. Okay, आणि टाइम सगळ्यात जास्त आपण प्रेफर कोणाला करणार की मला सगळ्यात जास्त टाइम माझा 90 मिनिटापैकी कुठे जास्त टाइम इन्व्हेस्ट करायचा आहे, सगळ्यात जास्त इन्व्हेस्ट करायचा आहे मला टेक्निकलमध्ये आणि दुसरा इन्व्हेस्ट करायचा मला रिझनिंगमध्ये. शेवटचे 7-8 मिनिटं जरी भेटले ना GSG केले तरी सफिशियंट आहे. तिथं जर तुम्ही 20-25 मिनिटं दिले GSGK कडं आणि त्याच्यातून मार्क भेटले फक्त 5-6, पण वेळ 25 मिनिटं गेला ना, मग इथंही मार्क भेटणार नाही. इथं सगळ्यात जास्त टाइम इन्व्हेस्ट करा, तुमचा इथूनच डायरेक्ट रिझल्ट निघते. इथूनच काही करायची गरज. इथं तुम्ही 50 आणले ना टेक्निकलमध्ये, रिझनिंग मधले तुम्ही 15 जरी आणले, 50 आणि 15 पासच झालं सिलेक्शन, करेक्ट पाहिजे पण मग तर अशा प्रकारे तुम्ही हे तुमची थोडी स्ट्रॅटेजी या ठिकाणी ठेवायची आहे. जेईचं जे कोणतं पेपर अनालिसिस आहे ते आपण 8 तारखेचा पेपर झाल्यानंतर करूया. जेईला काय प्रश्न होते वगैरे वगैरे. आता मी फक्त सब इंजिनियरचं घेतलं. अजूनही तुम्हाला सब इंजिनियरची किंवा जेईची टेस्ट सिरीज परचेस करायची असेल तर 199 रुपयामध्ये आपल्या द इन्फिनिटीच्या ॲपवरती ऑलरेडी आपली टेस्ट सिरीज परचेस झाली आहे, अपलोड केली आहे आपण. 26 टेक्निकल सब्जेक्ट आणि 5 फुल सिलेबस टेस्ट या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. तर ज्या विद्यार्थ्यांना परचेस करायचे त्यांनी डायरेक्टली ॲपवरून परचेस करा. स्पेशल ऑफलाईन अमरावतीची सुपर 60 बॅच जी आपली दुसरी बॅच सुरू होते 10 मार्चपासून. अमरावतीला जे आपले स्पेशल ऑफलाईन क्लास आहे सुपर 60चे, ओके, तर 10 मार्चपासून आपली दुसरी बॅच सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना अमरावतीसाठी WRD किंवा MNCच्या एक्झामची तयारी करायची आहे त्यांनी 9156232315 या नंबरवरती कॉल करून तुम्ही अमरावतीची बॅच परचेस करू शकता. किंवा ज्या विद्यार्थ्यांना पुणे आणि ऑनलाईन मोडमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे WRD आणि NMC एक्झामला त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच इन्क्वायरी करू शकता. WRD आणि बाकी सगळ्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या ज्या कोणत्या तुमच्या जाहिराती येत आहे त्यांच्या ह्या बॅचेस असणार आहे अमरावती आणि पुणे. आणखी काय अडचण असेल तर आपले हे 3 नंबर आहेत, 3 पैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. बरोबर आहे. चांगल्या प्रकारे पेपर द्या. खूप विद्यार्थ्यांचे चांगले काल मेसेज आले की सर पेपर खूप छान गेला, फक्त रिझनिंग थोडं आणि GSGK थोडं टफ आहे, बट पेपर विद्यार्थ्यांचे चांगले चालले आहे, याची खुशी आपल्या सगळ्यांना आहे. तुमचा पण पेपर चांगला जाओ हीच माझी प्रार्थना नेहमी असणार. Thank you so much. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.